माथाडी कामगारांच्या न्याय हक्कासाठी जो लढा आहे त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथं उभा आहे. या महाराष्ट्रात जो प्रगती झालेली आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र जो काय आपल्याला आज प्रगत दिसतोय त्याच्यामध्ये माथाडी कामगार कायद्याचा, माथाडी कामगारांचा खूप मोठा वाटा आहे. आम्ही अण्णासाहेब पाटलांची चळवळ जवळून बघितलेली आहे. या महाराष्ट्राला उभं करण्यासाठी या सर्व शेतकऱ्यांचा जसा वाटा आहे तसंच शेतकऱ्यांच्या मुलांचा ह्या शहरामध्ये हमाली करणारे, हे माल वाहणारे, उचलणारे, उतरून ठेवणारे, परत गाडीत लोड करणारे, या सगळ्यांचा मोठा वाटा आहे. दुर्दैवाने आता भारतामध्ये शेतकऱ्यांचं सरकार राहिलेलं नाही, कष्टकऱ्यांचं राहिलेलं नाहीये. दोन विकतायत, दोन खरेदी करतायत, याच्या पुढे काय देश चालायला आहे तयार नाही. मी काय म्हणलं कळलं असेल तुम्हाला. दोघं विकतायत, दोघं खरेदी करतायत, हा याच्या पुढे काय देशाचं चित्र जायला तयार नाही. आणि ह्या परिस्थितीतून गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत आणि त्याच्यातून खूप पुढचे प्रश्न तयार होत आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा उत्तम कायदा ऑलरेडी सरकारने केलेला आहे. तो कामगारांची अडचण असती तर त्यांनी मागणी केली असती. कामगारांची मागणी नसताना तुम्ही दुरुस्त्या करताय, याच्यातच सगळं संशय आहे आणि याच्यातच सगळं आलं की तुम्हाला इथला शेतकरी संपवला तसं तुम्हाला इथला कष्टकरी संपवायचा आहे, इथला माथाडी संपवायचा आहे. पण लक्षात घ्या, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं जो संपवायला येतो त्याला हा महाराष्ट्र संपवून टाकतो. औरंगजेबासारखा सात लाख लष्कर घेऊन आलेला माणूस या महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी विळा भोपळा, हातात कोयता, तलवार, कुऱ्हाड, हा अगदी बांबू घेऊन गाडलेला आहे. त्यामुळे हा तो महाराष्ट्र आहे लढणारा. त्यामुळे तुमच्या या लढ्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि लवकरच शासनाला हा निर्णय घ्यावा लागेल की पूर्वी जो कायदा होता माथाडी कामगारांचा तो योग्य होता आणि तोच आम्ही पुढे चालू. आणि हे अंग मेहनत वगैरे शब्द काढून टाका आणि जो खरा शब्द आहे आमचा की आम्ही कष्ट करून पोट भरणारे आहोत, खंडणी घेऊन जगणारे नव्हेत. जे आहेत जगणारे खंडणी घेऊन त्यांचा विषय वेगळा आहे, आमचा विषय वेगळा आहे. चोराबरोबर तुम्ही संन्याशाला फाशी देणं हे काही योग्य नाही. आणि लक्षात घ्या, आता मी आलोय ना, हा व्हिडिओ पडला की सरकारची सूत्र फिरायला सुरू होणार. अगदी म्हणजे मी जास्त काही मिरवत नाही, पण कॅमेरा जास्त फिरवतो. हा, म्हणजे मी अनेक सरकारी कार्यालयात जाऊन हजेरी घेत होतो. तुम्ही बघितलं असेल, तुमचं आयडेंटिटी कार्ड आहे का, तुम्ही सरकारी कर्मचारी आहे का, तुम्ही बोगस कर्मचारी आहे का, हे सगळं केलं. दहा तारखेला साहेब, आता ह्या महिन्याच्या दहा तारखेला, आज अठरा तारखे, सरकारला जी आर काढावा लागला की प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी गळ्यात आयडेंटिटी कार्ड घातलं पाहिजे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोठी लढाई लढतोय आणि भ्रष्टाचारामध्ये हे पण एक आहे, कष्टकऱ्यांना संपवणं हाच मोठा भ्रष्टाचार आहे. आयतं खाणाऱ्यांना तुम्ही संधी देताय.